पार्टीवेअरच्या साडीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आलेली आहे. पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये एक पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये एक सुंदर डिझायनर पीस, ज्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे अशा छोट्या छोट्या जे वर्क कलंकारी फिगर कॉन्सेप्टचा डिझायनर पीस आहे. सोबत पूर्ण साडीमध्ये जो तुम्हाला सिरोस्की डायमंडचा तुम्हाला जो आपल्याला काम इथे मिळणार आहे. जिमीचू फॅब्रिक असो, जॉर्जेट मटेरियल असो, नेटेड फॅब्रिकमध्ये असो, शिमरी पॅटर्नमध्ये कलेक्शन असो किंवा रेडी टू वेअर साडीज असो, सगळ्या कलेक्शन आपल्याला मिळणार आहेत. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? परत एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Ajmera Fashion मध्ये. तर ऍक्च्युली सध्याला काय व्हरायटी आणलेली आहे माहिती का तुम्हाला? मी भरपूर जणांची व्हरायटी कॉमेंट सेक्शनमध्ये आले होते की मॅम पार्टीवेअर साडी तर दाखवा, किती दिवस झाला मी तुम्हाला कमेंट्स करतोय पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे, पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे. आणि आमचे ऑनलाईन स्टाफ सुद्धा आम्हाला हे सांगितलेलं, मॅम कस्टमरची रिक्वायरमेंट आहे पार्टीवेअरची साडी, तर कस्टमरच्या रिक्वायरमेंट पाहिजे एक व्हिडिओ बनवा की. तर चला आपल्यासाठी मी आपल्या समोर आणलेले आहे तुमच्या रिक्वायरमेंटचे कलेक्शन, जे आपल्याशी रेग्युलर जुळलेले आहेत, जे आपल्याशी रेग्युलर जोडून बिझनेस करत आहेत, तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ खास बनणार आहे. तर सध्याला पार्टीवेअरच्या साडीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आलेल्या आहे. पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून जिमीचू फॅब्रिक असो, जॉर्जेट मटेरियल असो, नेटेड फॅब्रिकमध्ये असो, शिमरी पॅटर्नमध्ये कलेक्शन असो किंवा रेडी टू वेअर साडीज असो, सगळ्या कलेक्शन आपल्याला मिळणार आहेत. पहिली बात, रेडी टू वेअर साडी काय असते ते मला क्लिअर करायचं आहे. Ready to wear one minute saree आहे, जे रेडीमेड ब्लाऊज आपल्याला मिळणार, रेडीमेड साडी आपल्याला कम्प्लिटली मिळते, बेल्ट बांधायचे, पल्लू घालायचे, साडी कम्प्लीट, ओके नाही. तर चला आता आपण काय करूयात, व्हरायटीकडे वळूयात सीधा. आज मी व्हरायटी आपल्याला आणलेली आहे सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये एक पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये एक सुंदर डिझायनर पीस, ज्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे अशा छोट्या छोट्या जे वर्क तुम्हाला दिसतो ना, एक सुंदर डिझायनर पीस तुम्हाला दिलेला आहे. सोबत इथे पाहू शकता सिरोस्की डायमंडचा तुम्हाला एक मोर पंखाचा डिझाईन कॉन्सेप्ट जो तुम्हाला इथे मिळालेला आहे. खूप डिझाईन सुंदर वर्ड्स तुम्हाला इथे मिळालेला आहे. सोबत नेक्स्ट कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर सध्याला असं ऐकलेलं असेल ना की पार्टीवेअर साडी मला तर पेस्टल कलर साडी, पण काही लोकांना डार्क कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये ही साडी फार आवडतं, तर त्यांच्यासाठी मी कलेक्शन आणलेली आहे. खूप सुंदर डिझायनर पीस राहणार आहे. पाहू शकता तुम्हाला हे जे मोर पंखाचं काम म्हणजे मोरचा काम दिलेलं आहे, कलंकारी फिगर कॉन्सेप्टचा डिझायनर पीस आहे. सोबत पूर्ण साडीमध्ये जो तुम्हाला सिरोस्की डायमंडचा तुम्हाला जो आपल्याला काम इथे मिळणार आहे. अगदी डार्क कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये व्हरायटी दिलेला आहे. शिमरी पॅटर्नमध्ये जर पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता वाव, बॉर्डरला आपल्याला हायलाइट दिलेला आहे. पाहू शकता बॉर्डर किती सुंदर पद्धतीने तुम्हाला जो बॉर्डरचं काम दिलेलं आहे. सोबत तुम्हाला टोन टू टोन जो आहे तो सिरोस्की डायमंड्स आपल्याला काम दिलेलं आहे. ते सिक्वेन्स असो, सिरोस्की डायमंड्स असो किंवा मोठ्या मोठ्या डायमंड्स पर्ल्स असो, अशा पद्धतीने एक जो एक साडी जो निर्माण होती ना ती पार्टीवेअरची साडी निर्माण होते. तर आपल्या इथे भरपूर व्हरायटीजमध्ये जो आहे तुम्हाला वन बाय वन कलेक्शन मिळणार आहे. सोबत मी अजून एक कटवर्कची साडी आणलेली आहे. पार्टीवेअर साडी असो आणि ते कटवर्कची नाही मिळाली तर काय गोष्ट, तर तुम्ही पाहू शकता कटवर्कच्या बॉर्डरच्या कॉन्सेप्टमध्ये मी तुमच्यासाठी अजून एक व्हरायटी आणलेली आहे, जे तुम्हाला पूर्ण संपूर्ण साडी आपल्याला मिळणार आहे जरीच्या कामामध्ये आणि तेही वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोनच्या कॉन्सेप्टमध्ये आपल्याला सुंदर एक डिझायनर पीस तुम्हाला जो इथे तुम्हाला मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त जर डस्ट कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये कुणाला लाईट कलर आवडतं, कुणाला डस्टी कलर आवडतं, कुणाला जो आहे तो डार्क कलर आवडतं, तर तुमच्या अकॉर्डिंग डिपेंड आहे जो तुम्हाला कलेक्शन पाहिजे. तुम्ही पाहू शकता ही सुद्धा तुम्हाला सुंदर एक डिझायनर पीस मिळालेले आहे. तर चला आता एक पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे जिमीचू फॅब्रिक. सर्वात जास्त काय तर मार्केटमध्ये हेवीली ट्रेंड चालू आहे ती आहे जिमीचू फॅब्रिकमध्ये. ते लेहंगा असो, साडी असो, कुर्ती असो, ड्रेस मटेरियल असो, सगळ्या व्हरायटीजमध्ये आता सध्याला आपल्याकडे जिमीचू फॅब्रिकच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटमुळे आम्ही ती साडी नवीन प्रकारची नवीन कलेक्शन आम्ही जो आपल्या अजमेरा फॅशनमध्ये ठेवलेली आहे त्याच्यामध्ये मी एक साडी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता किती किती सुंदर डिझायनर पीस आहे, किन्ना सोना कलर आहे, पाहू शकता किती सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे. आणि याच्यावरती तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला जो टोन टू टोन सिक्वेन्स दिलेला आहे, एक सुंदर कॉन्सेप्ट जो वाईज तुम्हाला इथे मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त जर कलर कॉम्बिनेशनची मी गोष्ट करू किंवा अजून नवीन फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता अजून एक डिझायनर पीस जो मी तुमच्यासाठी आणलेली आहे. Wow, it's amazing. Colour पाहता तुम्ही किती सुंदर आहे. नेटेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. त्याच्यामध्ये सेकंड कलर तुम्हाला मिळतोय. अशा प्रकारचे कलेक्शन जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर अजमेरा फॅशनमध्ये एकदा व्हिजिट करायला विसरू नका. त्या व्यतिरिक्त आपण अजून कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहोत. डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये अशा प्रकारच्या कलेक्शन पाहू शकता. सुंदर डिझायनर पीस आहे, कटवर्कचा पॅटर्न तुम्हाला जो येतो तो मिळालेला आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक साडी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने साडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे साडींची आपल्याकडे भरमार आहे मित्रांनो, पण काही वेळेच्या कमतरतेपणामुळे आपण काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. जर कलेक्शन तुम्हाला अजून पाहायचं असेल तर काय करायचं, तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले नंबर्स आहेत तिथे आपल्याला फटाकसे व्हॉट्सअप कॉल करायचा आहे. संपूर्ण कलेक्शन तुम्हाला भेटून जातं. हे जे पॅकेजिंग आहे ना, रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आहे. चला दाखवून देते. हे पाहू शकता, कलर मी ओपन केलेले आहे. हे ऍक्च्युली आपल्याला रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे, full party wear concept, padded blouse आहे. सोबत तुम्ही स्लीव्स पाहू शकता, लॉंगेस्ट स्लीव्स तुम्हाला जे नॉर्मल प्रॉपरली लॉंग तुम्हाला स्लीव्स मिळालेला आहे. सोबत इथे पाहू शकता ही प्रॉपरली साडी आहे बरं का. ही साडीमध्ये पूर्णपणे सिक्वेन्समध्ये मिळालेली तुम्हाला साडी आहे. त्याच्या व्यतिरिक्त कलर कॉम्बिनेशनची मी गोष्ट करतो, तुम्ही इथे पाहू शकता चार कलर्स मिळणार आहे. आता मी तुम्हाला दाखवले ती कलर आणि अजून एक कलर, ही तीन कलर्स पाहू शकता किती सुंदर सुंदर कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला दिलेलं आहे. व्हरायटी आपल्याकडे एकशे एक आहे मित्रांनो, पण वेळेच्या कमतरतेपणामुळे आपण काय करतो, काही क्वचितच कलेक्शन दाखवतोय. तर हे सगळ्या कलेक्शन तुम्ही घरी बसून बिनधास्तपणे पाहू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, WhatsApp through, video call through, कसं पाहिजे तसं तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं कलेक्शन तुम्ही जो आहे पाहू शकता. ऍक्च्युली कसं आहे, कस्टमर पहा तुम्ही स्वतःहूनच पर्चेसिंग करतायत, पण इथे कसं आहे तसं नाहीये. तुम्ही तर जेव्हा याल तेव्हा मी तुम्हाला एक सेल्समॅन प्रोव्हाइड करू, जेणेकरून तुम्हाला पूर्ण तुमचा जो परचेसिंग करेपर्यंत आमचा सेल्समॅन तुमच्यासोबतच राहील आणि तुमच्या भाषेमध्ये बोलणाराही सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तर मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.